नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कस्टर्ड फ्रूट सॅलड. तर ह्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि ते कसं बनवायचं हे आता आपण पाहूया. तर कस्टर्ड फ्रूट सॅलड बनवण्यासाठी आपण बघा, हे पंचवीस ते तीस लोकांसाठीचं प्रमाण आहे हे ते मी तुम्हाला सांगते. इथे आपण अडीच लिटर दूध घेतलं आहे. इथे आपण अर्ध्या लिटरला अर्धी वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. त्या प्रमाणात आपण तुम्हाला दाखवते. एवढी वाटी बघा, ये एवढी साधारण वाटी आहे माझ्याकडे, कप म्हणा. तर अर्ध्या लिटरला ह्याच्या अर्ध आपल्याला साखर टाकायची. अशी मी अडीच वाटी ही साखर घेतले. इथे इथे कस्टर्ड पावडर घेतले. अडीच लिट अर्धा लिटर दुधासाठी दोन चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर वापरायचे. या ह्याने मापाने हे दहा चमचे कस्टर्ड पावडर आहे. आणि अर्थातच आपल्याला फ्रूट्स लागणार आहेत सगळ्या प्रकारचे. ह्याच्या माझ्याकडे एवढे आहेत, तुम्ही अजून जेवढे जेवढे फ्रूट्स असतात अवेलेबल तेवढे तुम्ही सगळे सीजनेबल टाकलात तरी चालू शकता ह्याच्यामध्ये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी मी ह्या दुधामधून हे जे कच्चं दूध आहे आपल्याला त्यातलं काही दूध मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, एवढं दूध मी काढून घेतलंय. आता हे बाकीचं जे दूध आहे ना ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. एक उकळी उकळी पण नाही, साधारण वर येईपर्यंत दूध आपल्याला हे तापवायचं आहे. तर आपल्या आपण आता हे दूध तापायला ठेवूया. तर दूध बघा इथे आपण तापायला ठेवलं, आपल्याला फक्त उकळी काढून सॉरी थोडं फक्त वर येऊ द्यायचं आहे. आता इथे काय करूया तोपर्यंत आपण, तर इथे बघा आपण हे कच्चं दूध घातलंय, त्याच्यामध्ये आपल्याला आपली ही जी कस्टर्ड पावडर आहे अशी मिक्स ही सगळी वापरायची आपल्याला. अशी चांगली ही मिक्स करून घ्यायची. ह्याच्यात गुठळ्या आपण मोडून घ्यायच्या त्याच्या आपल्याला. हे बघा, हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, संपूर्ण गुठळ्या याच्या मोडल्या पाहिजेत. इथे आपलं थोडं दूध जरा गरम झालंय. आता आपल्याला ही संपूर्ण साखर आहे ही यामध्ये टाकायची आणि हे थोडं हलवून घ्या. साखर टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं, नाही तर साखर खाली चिकटे.
हे बघा, हे आपण मगाशी मिक्स मगाशी मिक्स करून ठेवलेलं आपण, तर हे काय होतं खाली लगेच चिटकून राहतं, तर थोडं हलवून घ्यायचं आहे आणि मग आता आपल्याला हे आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित त्याच्या लम्स वगैरे मोडले गेलेले. चला इथे बघा दूध आपलं वरती आलेलं आहे, गरम झालेलं आहे दूध. आता आपल्याला ही जे आपण कस्टर्ड पावडर आपण ही दुधामध्ये मिक्स करून घेतली ती आपल्याला हळूहळू या पद्धतीने एका बाजूला पळीने आपल्याला असं हलवायचं आहे आणि हे असं आपल्याला हळूहळू ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता काय करायचं, जेव्हा आपण कस्टर्ड टाकतो त्याच्यानंतर आपल्याला ते कंटिन्युअस स्टर करायचं आहे, सतत हलवायचं आहे आपल्याला, नाहीतर ते काय होतं खाली चिकटत जाणार ते, जसं कॉर्नफ्लॉवर चिकटतं तसं कस्टर्ड पावडर चिटकत जाणार. तर हे बघा एवढं घट्ट आपल्याला दूध पाहिजे, ह्याच्यापेक्षा घट्ट आपल्याला नको आहे. ही बघा ही कन्सिस्टन्सी आपल्याला बघा एवढंच, ह्याच्यापेक्षा घट्ट झालं तर ते बरोबर नाही, खायला पण चांगलं लागत नाही आणि दिसायला पण सुद्धा नाही. लक्षात घ्या. दोन मिनटं आपल्याला कस्टर्ड पावडर घातल्यानंतर हे उकळून घ्यायचं आपल्याला चांगलं, गॅस कमी ठेवायचा आणि मग उकळायचं, आता पटकन ते घट्ट होऊन जातं. इथे आपण गॅस बंद करूया आणि ह्यात आपल्याला थोडा वेळ बाहेर ठेवून नंतर फ्रीजमध्ये आपल्याला हे चांगलं दोन तीन तास ठेवायचं आहे थंड व्हायला. तर इथे बघा आपण हे ते दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता हे चांगलं थंड झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे फ्रूट्स टाकणार आहोत. तर पहिला आपण टाकतोय इथे चिकू घेतलेत मी, चार चार चिकू आहेत आपल्याकडे, हे कट करून घेतलेत व्यवस्थित मी, त्यात आपण ह्याच्यामध्ये टाकूया. केळं बघा, केळे घेतलेत मी दोन, ह्याच्यामध्ये बघा मोसंबी घेतले मी, एकच मोसंबी घेतले, जास्त आंबट नको आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, खराब होण्याची शक्यता जास्त असते म्हणून थोडंसंच टाकायचं. इथे आपण द्राक्ष घेतलेत, इथे आपण सफरचंद घेतो बघा, तर तीन सफरचंद घेतलेत कट करून, आणि आपण लास्टला आपण हे डाळिंबाचे दाणे टाकतो. ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्या.
हे बघा, आता हे पुन्हा थोडं हे थंडच आहे, तरीसुद्धा तुम्ही थोडं अजून थंड करून खाल्लं तर हे खूप चांगलं लागतं. तर आपण थोडा वेळ अजून हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर हे बघा, आता अजून थोडा वेळ आपण एक तास दीड तास झाला आहे आपण ठेवणे, व्यवस्थित थंड झाले. म्हणजे जे फळं आपण ह्याच्यामध्ये जी टाकले तीसुद्धा आता पूर्णपणे थंड झालेली आहे ती. हे आता आपलं फ्रूट कस्टर्ड रेडी आहे. आता आपण याला सर्व करूया. तर आता आपण हे सर्व करूया. ह्याच्यावर आपल्याला आता थोडंसं व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचं आहे. हे बघा, आता आपण थोडं याला डाळिंबाच्या दाण्यांनी गार्निश करूया. तुम्ही काय करू शकता, थोडीशी अशी टुटी फ्रुटी टाकू शकता गार्निशिंगसाठी. नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे टोटली. हे बघा, दिसायला सुंदर दिसतं, त्याच्यासाठी आपण टाकू शकतो, छानसुद्धा लागतं. तर अशा पद्धतीने आपलं हे फ्रूट कस्टर्ड रेडी आहे. हे अगदी सोपं आहे बनवायला आणि सगळ्यात जास्त म्हणजे जर फळं अवेलेबल असतील तुमच्या घरी, कधी जर अशीच खात नसतील मुलं, तर असं सुद्धा तुम्ही एक आईस्क्रीमसारखं किंवा डेझर्ट होऊ शकतं तुम्हाला आणि मुलांच्या पोटात फळंही जाऊ शकतात. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.